तर कपिल दादा आम्हाला घ्यायला आले तिकडे. गाईज <laughs> ही आपली फॅमिली बसली आहे, शिलाताई तिकडे.
आम्ही आता पोहोचलो तर सांगा.
येस, आणि आता आम्ही पोहोचलो ऍक्च्युली जाम सकाळपासून ट्रॅव्हल केलेला. ही आपली कार आहे. ही आपली कार. सगळेजण.
खाली दोन
तर काय म्हणणं आहे तुझं?
अरे आपण खूप वैतागलो जातो, व्हिडिओ व्हिडिओ नंतर काढा. पण भाऊ कुठे गेला बघ, कुठे गेलाय तू?
यायला भाऊ.
आयुष्यात आपण जाऊया. हा, तर आम्हाला एक सांगायचंय, आम्ही सरप्राईज ठेवली होती की माझ्या मुलीचं म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे आणि आता मी दाखवते तुम्हाला.
हम्म
आज हळद आहे, आज हळद लावल्याच्या नंतर उद्या लग्न आहे.
आणि उद्या लग्न आहे.
हा, तर आम्ही तुम्हाला दाखवतो. या बघा, या आजी त्यांच्या आणि या मावशी त्यांना दाखवा.
येस, आजीबाई माशीबाई.
आता आम्ही लग्न करून जाणार आहोत. तुम्हाला नवरी नंतर दाखवतो. मग नवरीला नवरी काय दिसू शकत नाही, कारण नवरी कॅमेऱ्यापुढे यायला लाज.
येस, हा ठीक आहे
नवरी नको नको आता सध्या. मग
ठीक आहे ठीक आहे. आणि इकडे एक सुंदरसा पेरियर वाटते, सॉरी पेरियरची मूर्ती आहे. कोणाची? छानशी इकडे मूर्ती आहे ऍक्च्युली. इकडे छानशी काय नाव आहे याचं माहित नाही यार, पण जायला पण रस्ता नाही ऍक्च्युली, पण मी तुम्हाला दूरवरून दाखवू शकतो. मार्स नाही तर पेरियर, हा पेरियरचीच मूर्ती वाटते, स्टॅच्यू मस्त. आणि पेरियरचा स्टॅच्यू. चला तर मग आपण जाऊया. तर आम्ही सगळे बसलेलो आहेत मित्रांनो कारमध्ये.
म्हणून नसेल लावत, गार लागले वाटतं. गरमत आहे का आता?
काय बोलतेस ताई?
हा, काय नाही.
तर आम्ही बसून आता जातोय घरी.
बा भावड्याला ना दाखव त्याला आलाय का.
इकडे आहे भाऊ, ठीक आहे. चला तर मग आपण जाऊया. मस्त कारमध्ये फिक्स बसलो आपण. येस,
वरती वरती
तर फायनली आपण आलो घरी. चल
अरे बापरे, लय थकलो रे.
दिमाग खराब आहे. मस्त छानसं घर आहे दीदीचा.
हा हा,
मस्त रूम आहे, फर्स्ट क्लास.
इथं बाथरूम आहे, इकडे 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 दाखव.
मस्त छानस रूम आहे इकडे. असं दीदीचं घर आहे. मी आहे इकडे, तुम्हाला दिसत नसेल प्रॉपर, मी आहे इकडे. ओके, आणि हे साईडचं रूम छान रूम आहे. This is balcony. आणि हा आहे बाहेरील एरिया. मस्त छान आहे सगळं.
तर हे बघा नवरीचं घर आहे, म्हणजे जी नवरी होणारी आहे तिचं घर आहे. बघा मला येऊन बघू शकताय.
अशा प्रकारे आहे मस्त. आणि रूम्स
छान हे आहे रूम. हे काय बेडरूम आहे का? म्हणजे आता आता काम बांधकाम काम झालंय, म्हणजे ही नवीन बांधलेली वाटतं.
बेडरूम आहे. हा
गेस्ट रूम गेस्ट रूम आम्ही आता पोहोचलेलो आहे.
तर चला आपण फ्रेश होऊया पटापटा आणि मग तिकडे जाऊया.
येस, फ्रेश होऊन जाऊ मंडपात मंडपात मंडप.
मंडपात जायचंय.
तर आम्ही चाललो आता मंडपामध्ये.
चल
ताई समोर आहे.
हो,
भाऊला कोण कोण पाहुणे राहिलाय का?
हा अंदर.
एक ठुला झाला कोणून घेतो
बरं झालं मला.
चल नाही, नाही.
चला चला चला.
भाऊ राहिला. हे ये रे. तू मागच राहिला.
चला विजय, आज पुढे जातो, तुम्ही या लवकर. थांबू नको, या, वेळ झाला.
ठीक.
दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोले क्या बोले क्या बोले रे, मिलकर क्या बोले।
नई उमंग नई खुशी, महक उठा है आंगन, हाय रे घर आए मन भावन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले रे, मिलकर क्या बोले।
बेचैनी बेताबी आज मुझे ये कैसी,
आज है जो पहले न थी, दिल की हालत ऐसी।
हो आंखों को उसी का इंतजार है,
उन्हीं के लिए ये रूप ये श्रृंगार है।
देखी है तस्वीर ही,
ओ।
आज मिलेंगे दर्शन, हाय रे बढ़ने लगी है उलझन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले रे, मिलकर क्या बोले। रूप।
स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बाईको वो मेरी. ए स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बाईको वो मेरी. कंदील आता हाला झटसे ये पोरगी पटी. हळदीचा हा बहाणा आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना. जुळली लग्नाची बेडी, जुळली लग्नाची बेडी. हळद लागली, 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 हळद लागली.
ऊंची ऊंची नको फेकू तू पोरा, ए दुनियादारीचा हा सोड तोरा. हा ऊंची ऊंची नको फेकू तू पोरा, दुनियादारीचा हा सोड तोरा. तेरे जैसे या छप्पन है आशिक, येती जाती रोज माझ्या दारा.
चल मार तू कल्टी, मुझको सिखाना तू शान पत्ती, सुन के मेरा नाम है सबकी फटती. मर्द मराठ्याचा तेवर हा सारा, लाखातला मी तुझा दिलवाला, लाखातला मी तुझा दिलवाला. हळदीचा हा बहाणा आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना. जुळली लग्नाची बेडी, हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली.
व्हिडिओ लाव, हळद लाव, नंतर ते अजून फोटो बसले
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, आज हळद लागली.
जाऊ बाबू, तुम्ही घ्या थांबा.
प्रेमाचे हे बंध आज नवे जुळले, हे या मनाचे त्या मनाला कळले. प्रेमाचे हे बंध आज नवे जुळले, या मनाचे त्या मनाला कळले.
भावनांचे हे अडवले नाते, अंतरी आपुल्याही फुलले.
आजा भिडू होश में तू.
मेरे यार खो गया है किधर तू, एक जरा सेटिंग तेरी ये इधर तू. दिल में छुपा है जो कुछ भी तेरे, बोल दे फुलटू होके बेफिकर तू, बोल दे फुलटू होके बेफिकर तू.
हळदीचा हा बहाणा आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना.
मस्त ना, मस्त असे बसले,
जुळली लग्नाची बेडी,
मस्त व्हिडिओ काढलाय.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली.
हा
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, आज हळद लागली.
मस्त, छान, मस्त मस्त व्हिडिओ मध्ये ब्लॉग मध्ये ब्लॉग काढलाय, ब्लॉग.
इकडे ॲड. हा हाय.
हे पण आहे रे बाबा ना, मस्त एन्जॉय करतो. पाणी नका रे.